माझ्या तमाम शेळीपालक बंधूंना माझा नमस्कार. बंधूंनो, प्रत्येक बंधूला आणि भगिनींना माझी एक नम्रतेची विनंती आहे. जे माझे बंधू आणि माझ्या भगिनी नवीन शेळीपालन करू इच्छितात, त्यांना शेळीपालन करण्याची इच्छा आहे, त्यांच्या मनामध्ये असं वाटतंय की मला शेळीपालन करावं, पण मी कुठल्या ब्रीडपासून सुरुवात करावी, कुठल्या शेळीपासून सुरुवात करावी जेणेकरून माझं मनोबल वाढेल आणि मी ह्या धंद्यामध्ये तग धरून राहील. बंधूंनो, प्रत्येक बंधू आणि भगिनींना माझी एक नम्रतेची विनंती आहे आणि जे सुरुवात नवीन करतायत त्या बंधूसाठी हा व्हिडिओ आहे. बंधूंनो, स्किप न करता शेवटपर्यंत बघा. नवीन असाल तर बंधूंनो कृपा करून माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. आणि जर माझा व्हिडिओ आवडलाच तर फक्त एक लाईक करा बंधूंनो. तर बंधूंनो, जो शेळी पालक, जो नवतरुण, जो बेरोजगार, त्याला वाटतंय की शेळी पालन करावं, पण कुठल्या शेळीपासून करावं, कुठली शेळी घ्यावी, तो एक संभ्रमात असतो बघा. बंधूंनो, छाती ठोक सांगतो, कुठल्याच इतर ब्रीडच्या भानगडीत पडू नका, फक्त आणि फक्त उस्मानाबादी शेळीच फक्त खरेदी करा. मी उस्मानाबादीच का म्हणतो, ह्याचे काही वैशिष्ट्य आहेत बंधूंनो, जो काय माझा अनुभव आहे. आता उस्मानाबादी शेळीचा फार मोठा इतिहास आहे, तेवढा इतिहास काय लांबलचक तुम्हाला सांगत बसणार नाही. पण मी उस्मानाबादीच का म्हणतो, <clears throat> इतर शेळ्या का म्हणत नाही? एक लक्षात ठेवा बंधूंनो, तुम्हाला शेळी पालनाचं मनोधैर्य वाढवण्याचं काम, शेळी पालनामध्ये कुठंतरी तुमचे आत्मविश्वास वाढवण्याचं काम जर करणार असेल तर फक्त ते शेळी उस्मानाबादी आहे. याचं कारण काय असेल बाबा? कारण उस्मानाबादी शेळी कुठल्याही बंधूंनो, कुठल्याही वातावरणामध्ये, कुठलंही वातावरण असू द्या, अति थंडी असू द्या, अति उष्णता असू द्या किंवा अति पावसाळा असू द्या, त्या सगळ्या वातावरणामध्ये हे आमची उस्मानाबादी शेळी तग धरून राहते. तुम्हाला त्या ठिकाणी तोट्यात जाऊ देणार नाही. कारण का, ह्या शेळीमध्ये रोगप्रतिकारशक्ती सगळ्या शेळ्यापेक्षा जास्त आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. दुसरा मुद्दा सांगतो, ही शेळी तुम्हाला जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के प्रमाण ह्या शेळीमध्ये जुळं देण्याचे, दोन पिल्ले देण्याचे, दोन तीन दोन तीन, फक्त आणि फक्त सुरुवातीलाच हे शेळी एक पिल्लू देते. पुन्हा तुम्हाला सर्रास आणि शेवटी एक समजा जर तिचं वय झालं तर त्यावेळेस एक एखादं पिल्लू देऊ शकेल बंधूंनो, नाहीतर मधला जो काळ आहे का नाही तुमचा, सगळ्यात जास्त पिल्ले, पुन्हा अजून सांगतो, सगळ्यात जास्त पिल्ले देण्याचं प्रमाण ह्या उस्मानाबादी शेळीमध्ये. काटक, निर्भीड आणि एक चपळ, एक वेगळी लकब असणारी असणारी उस्मानाबादी शेळी आहे. कुत्रं जरी महाग लागलं ना कुत्रं, तरी त्या कुत्र्याला दोन हात करण्याची तयारी ह्या उस्मानाबादी शेळीमध्ये.
दुसरी गोष्ट सांगतो, उस्मानाबादी शेळी कुठलाही रोग होऊ द्या लवकर मरणार नाही. आता शेवटी कसं असते, रोगानं जर पछाडलं तर शेवटी कुठलाही प्राणी कुठलाही जीव त्या ठिकाणी जीव सोडतो. पण ह्या उस्मानाबादी शेळीमध्ये अशी एक खासियत आहे बंधूंनो, सरासरी कुठल्याच रोगाला लवकर बळी पडत नाही आणि जरी तो रोग त्या रोगानं तिला धरलं तरी तग धरून राहण्याची, त्या रोगाला नामोहरम करण्याची ताकद त्या उस्मानाबादी शेळीमध्ये. तिसरा मुद्दा, उस्मानाबादी शेळीला मराठवाड्याचं काळं सोनं म्हटलंय बंधूंनो. सगळ्या शेळीमधील चविष्ट मटण जर असेल तर त्या उस्मानाबादी शेळीचे. ज्याप्रमाणे गावरान कोंबडीला वेगळा भाव असतो का नाही, बॉयलरचा वेगळा भाव आणि गावरानचा वेगळा भाव, त्याचप्रमाणे उस्मानाबादी शेळीची एक वेगळी वेगळी ओळख आहे. वेगळ्या ओळखीनं उस्मानाबादी शेळी शेळी ओळखली जाते बंधूंनो. परदेशात सुद्धा ह्या उस्मानाबादी शेळीच्या मटणाला एक वेगळी मागणी आहे, चांगली मागणी आहे आणि चढ्या दरानं मागणी आहे. जर तुम्ही उस्मानाबादी शेळीचं पिल्लू, उस्मानाबादी शेळीचं बोकूड जर बाजारामध्ये घेऊन गेलात तर इतर असणाऱ्या बोकडापेक्षा लवकर विकणारी जात म्हणजे माझी उस्मानाबादी शेळी आहे. आणि उस्मानाबादी शेळी बंधूंनो तेरा महिन्यामध्ये दोन वेळेस येते, काही काही शेळ्या तर वर्षात दोन वेळेस येतात. इतकं फास्ट ह्याची ग्रोथ आहे. जर तुम्ही चांगलं मॅनेजमेंट केलं तर त्याला तुम्ही जर चांगल्या प्रकारे, मी म्हणत नाही काही वेगळं जास्त अतिचारा, पण आहे तो चारा जर योग्य पद्धतीने जर चांगल्या ठिकाणी जर तुम्ही त्याला जर मॅनेजमेंट करून जर दिला, व्यवस्थित जर दिला बंधूंनो, तरी उस्मानाबादी शेळी तुम्हाला वेळच्या वेळेला पिल्ले दिल्याशिवाय राहत नाही. आता राहिला प्रश्न पिल्लांच्या वजनवाढीचा. बंधूंनो, इतरापेक्षा ह्याची वजनवाढ जरूर थोडी द हळू आहे, पण तुम्ही जर चांगलं जर त्याला जर चारा व्यवस्थापन केलं, वेळच्या वेळेला जर चांगलं खाऊ घातलं तर हे पिल्लेसुद्धा तुम्हाला तोट्यात जाऊ देत नाहीत. त्याकरता बंधूंनो सुरुवात करत असाल, तुमची सुरुवातच असेल तर इतर ब्रीडच्या इतर ह्याच्या भानगडीत अजिबात पडू नका, कारण त्या ठिकाणी तुम्हाला कुठल्या तरी एखाद्या समस्येला सामोरं जावं लागेल आणि त्या ठिकाणी तुमचं मनोबल खचेल. त्याकरता तुमचं मनोबल वाढवण्याचं काम, तुम्हाला नफ्यात आणण्याचं काम, तुम्हाला शेळीपालन खरंच फायदेशीर ठरतंय हे सांगण्याचं काम करत असेल तर फक्त माझी उस्मानाबादी शेळी आहे. हे मी का सांगतोय, कारण तुम्ही इतरच्या जर भानगडीत पडाल, सुरुवातीला जर इतर ह्याच्या भानगडीत पडाल तर तुम्हाला कुठल्या तरी अडचणी येतील आणि तुम्ही ह्या शेळीपालनाला बदनाम करताल. त्याकरिता मी तुम्हाला हेच शेळी का घ्या म्हणतो, कुठलंही वातावरण असू द्या तुमचं, शेळी जरी पावसात भिजली तरी तिला काही होणार नाही, अति उन्हात गेली तरी लवकर काही होणार नाही, अति थंडी झाली तरी लवकर तिला काही होणार नाही. पिल्लांना सुद्धा तेच आहे. कारण का, ह्या शेळीमध्ये रोगप्रतिकार क्षमता जास्त असल्यामुळं ही शेळी कुठल्याही वातावरणामध्ये कुठंही पाळा तुम्ही त्या ठिकाणी तग धरू शकते आणि काटक चपळ एक वेगळंच तिचा दरारा असतो. कारण ह्या शेळीची एक वेगळी लकब आहे तुम्हाला मित्रांनो मी सांगतो. त्याकरता माझ्या नवीन शेळी पालक जे माझे नवीन शेळी पालक बंधू जर शेळीपालन करू इच्छित असतील तर इतर ह्याच्या झमेल्यात पडू नका. फक्त आणि फक्त उस्मानाबादी शेळीपासून सुरुवात करा. पुन्हा तुम्हाला जर ए बी सी डी कळाली, एक दोन कळाले, तुम्ही स्टँड झाला, तुमच्या खिशाला थोडं जर दोन पाच पैसे येत असतील तर वेगळ्या ब्रीडच्या भानगडीत पडल्यास काय हरकत नाही आहे बंधूंनो. पण सुरुवात असेल तर शंभर आणि शंभर टक्के तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, फक्त उस्मानाबादी शेळी सांभाळा. बंधूंनो, ह्यापेक्षा काही तुमचे वेगळे प्रश्न असतील किंवा वेगळं काही असेल तर तुम तर तुम्ही मला जरूर लिहून पाठवा. व्हिडिओ आवडला बंधूंनो तो लाईक करा आणि जर आपल्या इतर बंधूंना शेअर केला तर त्याला त्याचा फायदा होईल बंधूंनो. तर त्या ठिकाणी येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.